नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचा अगदी सगळ्यांना आवडणारा पदार्थ बनवतोय. त्यासाठी एक वाटी साबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवला होता. आता इथे छान भिजला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे, चार ते पाच हिरव्या मिरच्या या पद्धतीने जाडसर बारीक करून घेतला आहे. नंतर यामध्ये एक उकडलेला बटाटा हाताने स्मॅश करून घेतला आहे. तुम्ही किसणीने किसून घेतला तरी चालेल. नंतर अर्धा चमचा मी लाल तिखट घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. शेंगदाणे आपण बारीक केले की नाही त्यावेळेस आपण हिरवी मिरची यामध्ये घातली आहे, त्यामुळे कसं तिखट आपण आवडीनुसार घालायचं आहे. अर्धा चमचाच मी यामध्ये लाल तिखट घातलं आहे, ते फक्त कलरसाठी घातलं आहे. इथे काश्मीरी लाल तिखट मी वापरलं आहे. आता हे हातानेच चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करता येतं. असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याचे असे थोडं थोडं मिश्रण घेऊन बॉल्स तयार करून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला जरा जरी हा व्हिडिओ आवडला, म्हणजे आजची ही रेसिपी आवडली तर नक्कीच ह्या रेसिपीला एखादा लाईक करा आणि एक छोटंसं कमेंट करायला विसरू नका बरं का. तुमचं कमेंट्स मला वाचल्यानंतर ना इतका प्रोत्साहन भेटतो अजून नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी. आता ही रेसिपी तुम्ही बनवली असेल की नाही मला तरी माहिती नाही आहे, पण मैत्रिणींनो तुम्ही ही जेव्हा रेसिपी बघाल ना तेव्हा खात्रीने सांगते नक्कीच तुम्ही करून बघाल. इतकी छान लागते ना चवीला आणि तेलकटही नाही ना, त्यामुळे खायलासुद्धा भारी वाटते. आता इथे सगळे बॉल्स अशा प्रकारे मी बनवून घेतले. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आणि यावरती अप्पे पात्र ठेवायचे. अप्पे पात्र थोडंसं गरम झाल्यानंतर अर्धा अर्धा चमचा यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. अप्पे पात्र घेतलं आहे, तेल घातलं आहे, यावरून तुम्हाला कळालंच असेल आज आपण इथे साबुदाण्यापासून साबुदाण्याचे अप्पे बनवतोय. अगदी कमी तेलामध्ये आपण मस्त असा साबुदाणा वड्याचा आस्वाद घेऊ शकतो, हो की नाही? आता यामध्ये तयार करून घेतलेले बॉल्स आपण या पद्धतीने एक एक करून घालून घ्यायचे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती आपण हे अप्पे छान असे खरपूस भाजून घ्यायचे. सुरुवातीला मधले जे अप्पे आपण ठेवले आहेत की नाही ते पलटी करून घ्यायचे आणि नंतर साईडचे, कारण गॅसचा जाळ हा मधल्या अप्प्यांना जास्त लागतो आणि त्यामुळे ते पटकन भाजले जातात. म्हणून सुरुवातीला मधले अप्पे हे पहिले पलटी करायचे आणि काढतानासुद्धा ते अगोदरच काढायचे. अशा प्रकारे दोन्ही साईडनी अलटी पलटी करून हे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. आता इथे मी भाजून घेतले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेते. उपवासाला तुम्हाला साबुदाणा वडा खायचा असेल पण तेलकट नाही खायचं आहे, तुम्ही डाएटवर असाल तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही साबुदाण्याचे अप्पे बनवून खाऊ शकता आणि मस्तपैकी एन्जॉय करू शकता. इथे मी शेंगदाण्याचं बेसन बनवलं आहे आणि त्यासोबत सर्व केलं आहे. तर आजची ही रेसिपी आवडली तर नक्कीच शेअर करायलाही विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणींना. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच छोट्याशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.